स्वागतम सुस्वागतम. रेल्वे लोकआंदोलन समितीने आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी समितीतर्फे शब्दसुमनांनी सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की खामगाव जालना या तब्बल एकशे बारा वर्षापासून प्रलंबित असलेल्या रेल्वे मार्गासाठी रेल्वे लोकआंदोलन समिती दोन हजार सहा पासून आंदोलन करत आहे, शासनाशी संघर्ष करत आहे. ही मागणी वेगवेगळ्या संवैधानिक पद्धतीने लावून धरत आहे. आजवर अनेक निवेदने केंद्रातले मंत्री असो, राज्याचे मुख्यमंत्री असो, मंत्री असो, आमदार खासदार असो यांना देऊन झाली. शिवाय चार एप्रिल दोन हजार अठरा रोजी साखळी उपोषण, एक सत्याग्रह आंदोलन, बैठा सत्याग्रह हा देखील रेल्वे लोकआंदोलन समितीने केला होता. बारा दिवस हे आंदोलन चाललं. तत्कालीन कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन आपण स्थगित केलं होतं. मात्र पुन्हा पाच वर्षांनी आंदोलन करण्याची वेळ समितीवर आलेली आहे. यामध्ये समाधानाची बाब एक आहे की आपल्या सततच्या पाठपुराव्यामुळे रेल्वे लोकआंदोलन समितीने हा प्रश्न लावून धरल्यामुळे आणि समाजाकडून देखील हे आंदोलन सतत पाठिंबा समाजाकडून मिळाल्यामुळे केंद्र सरकारने या रेल्वे मार्गासाठी पन्नास टक्के निधी मंजूर करावा राज्य शासनाने, असं पत्र महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांना एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाठवलेलं आहे. या पत्राचा आधार घेऊन आम्ही राज्य शासनाकडे ही मागणी करत आहोत की शासनाने, महाराष्ट्र शासनाने आपल्या मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीमध्ये, कॅबिनेटच्या बैठकीमध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गाला पन्नास टक्के निधी देण्याचा ठराव मंजूर करावा आणि रेल्वे बोर्डाला, केंद्रीय रेल्वे बोर्डाला तसं पत्र तातडीने पाठवावं. ही मागणी घेऊन बारा जानेवारी रोजी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंदांच्या जयंतीपासून चिखली तहसील कार्यालयासमोर सत्याग्रह आणि साखळी उपोषणाला रेल्वे आंदोलन समितीने सुरुवात केलेली आहे. आम्ही सर्व समितीचे सदस्य या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत. आम्हाला विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय पक्षांचे नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी या सर्वांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळत आहे.
या आंदोलनाची दखल घेऊन राज्य शासनाने ही मागणी गांभीर्याने घ्यावी, अन्यथा येणाऱ्या काळात हे आंदोलन अधिक तीव्र होईल, हा इशारा आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही राज्य शासनाला देत आहोत. विशेष आम्हाला ज्या ज्या संघटनांनी येऊन इथे भेटी दिल्या, तुम्हाला सविस्तर वृत्तांत प्रेस नोटच्या माध्यमातून आम्ही पाठवणारच आहोत. आज जालन्याची रेल्वे संघर्ष समिती देखील या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आली होती. आपल्या चिखलीच्या माजी आमदार रेखाताई खेडेकर, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष नरभाऊ खेडेकर, स्वाभिमानीचे नेते रविकांत तुपकर यांच्यासह विविध पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रिय लोकप्रतिनिधी यांनी आंदोलनाला भेटी दिलेल्या आहेत. त्या सर्वांचे आम्ही आभार तर मानतोच. व्यापारी संघटना, चिखली किराणा व्यापारी असोसिएशन, आचारी संघटना यांनी देखील आपला पाठिंबा दिलेला आहे आणि या प्रकारे हे आंदोलन वाढत आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक महत्वाचं आवाहन आम्ही सर्व जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींना करत आहोत. येत्या सव्वीस जानेवारी रोजी गणराज्य दिन सर्वत्र साजरा होणार आहे आणि गणराज्य दिनाच्या दिवशी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभेचं आयोजन केलं जातं. या ग्रामसभेमध्ये खामगाव जालना रेल्वे मार्गाला महाराष्ट्र शासनाने पन्नास टक्के निधी मंजूर करावा हा ठराव प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सर्वानुमते मंजूर व्हावा आणि राज्य शासनापर्यंत तो पोहोचल पोहोचला जावा असं आवाहन आम्ही सर्व ग्रामपंचायतींना करतो, जेणेकरून या मागणीची दखल राज्य शासन तातडीने घेईल. अन्यथा चिखली शहर बंद, तालुका बंद किंवा रास्ता रोको सारखे देखील आंदोलन होऊन हे आंदोलन अधिक पेट घेऊ शकतं. लवकरच खामगाव, देऊळगाव राजा, जालना या तालुक्यामध्ये सुद्धा आंदोलनाची धग पोहोचणार आहे. तत्पूर्वी राज्य शासनाने निर्णय घ्यावा आणि या आमच्या मागणीला मान्यता द्यावी. यासाठी ही मागणी तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचावी म्हणून या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आमच्या रेल्वे लोकआंदोलन समितीचे ज्येष्ठ सदस्य डॉक्टर किशोर वळसे सर यांना मी विनंती करतो की याबद्दल त्यांनी अधिक आपलं भाष्य करावं.
सर्वप्रथम आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार की आपण तिथे आलात. या माध्यमातून मी आपणास काही बाबी आपल्या पुढे ठळकपणे मांडू इच्छितो. हा रेल्वेचा खामगाव जालना रेल्वेची मागणी आणि त्याचा पूर्ण प्रवास हा आपण तीन भागामध्ये याला विभागू. एक आहे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये, इंग्रजाच्या काळामध्ये, म्हणजे ज्याचा प्रवास एकोणीसशे दहामध्ये सुरू झाला आणि एकोणीसशे एकोणतीसमध्ये तो बंद पडला. त्याच्यामध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला रेल्वेनी त्याची मंजुरात देणं, त्यानंतर इंग्रजांना इथल्या कापसाची बाजारपेठ महत्त्वपूर्ण वाटणं आणि त्यासाठी ही रेल्वेची निर्मिती करण्याचं ठरवणं आणि या रेल्वेची निर्मिती करताना याचं केंद्र म्हणजे आताचं तुमचं उदयनगर म्हणजे उंदरी इथे त्याचं कॅम्प लागणं, इंग्रजांनी ही रेल्वे सुरू करणं आणि नंतर एकोणीसशे एकोणतीसमध्ये जेव्हा दुसरं महायुद्ध महायुद्धाची सुरुवात व्हायची सुरुवात झाली तेव्हा आपल्या इंग्रजांच्या सर्व रेल्वे कंपन्या ह्या भारतीय रेल्वेमध्ये मर्ज करण्यात आल्या, त्यामुळे हा मार्ग तिथे प्रलंबित पडला. त्यामध्ये प्रगती इतकी होती की याची जमीन अधिग्रहण आपल्या तहसीलदार चिखली तहसीलदाराने सुरू केलं होतं, याचा कॅम्प लागला होता, रेल्वेचं सामान येऊन पडलं होतं, माती भरावचं काम सुरू झालं होतं आणि बेराळ्याच्या ठिकाणी इथे गिट्टीचं शेत म्हणून जे होतं तिथे गिट्टीचं त्याचं कामकाज सुद्धा सुरू झालं होतं. आपलं दुर्दैव की तर तिथे इंग्रज काही काळ असते असं बरंच गमतीने म्हणतात की इंग्रज काही अजून थोडा जर काल कालखंड जर असते तर हा मार्ग निश्चित तेव्हाच होऊन गेला असता. ही एक बाब होती. याचा दुसरा जो पैलू होता, स्वातंत्र्यानंतर जेव्हा दुसरा भाग सुरू झाला, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पासष्ट पासून जेव्हा पहिले खासदार असतील, नंतरचे खासदार जे येणारे सर्व खासदार आहे यांनी हा रेल्वेचा प्रश्न विविध ठिकाणी मांडला, तेव्हा आपली जनजागृती एवढी नव्हती आणि या निमित्ताने रेल्वेचा जो एकोणीसशे पासष्ट पासून ते विविध जे काही चार पाच सर्वे झाले याच्यामध्ये प्रत्येक वेळेस हा मार्ग फायदेशीर नाही म्हणून तो टोलवण्यात आला. पण नंतर जेव्हा आपली रेल्वे लोकआंदोलन समिती सातत्याने या मार्गाचा पाठपुरावा करत आली, दोन हजार सहा सात पासून आपण याची सुरुवात केली आणि जेव्हा दोन हजार मध्ये आपण ममता बॅनर्जी असतील, आपले तत्कालीन पालकमंत्री राजेंद्र शिंगणे असतील यांच्या माध्यमातून आपण मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचलो आणि त्यांनी आपण खामगाव जालना आणि मलकापूर चिखली या दोन रेल्वे मार्गाची जी मागणी केली आपण, त्याचा दूरदर्शीपणा पण आपला होता, त्याचा पण तुमच्या पुढे भविष्यात ते येईल, कारण मध्यंतरी तुमच्या समोर हा विषय आलेला आहे की बुलढाणा ते औरंगाबाद वेगळ्या मार्गाची पण मागणी झाली, पण मलकापूर चिखलीचा सर्वे सुद्धा झाला, खामगाव जालनाचा सर्वे दोन हजार सोळा सतराला झाला आणि सतरा अठराला मलकापूर चिखलीचा सुद्धा सर्वे झाला आणि हा रेल्वे मार्गाचा दोन हजार अकरा दोन हजार सोळा सतरा सर्वे होऊन जेव्हा फायनल दोन हजार वीस मध्ये याचा मागणी करण्यात आली, याचा जो रिपोर्ट आहे हा मायनस असल्यामुळे याला परत प्रलंबित टाकण्यात आलं. पण जेव्हा आपले आदरणीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे आले, त्यांच्या माध्यमातून त्यांनी ही परत या मार्गाची उचल घेतली आणि याला फायदेशीर करण्यासाठी जसं जालन्याला ड्रायपोर्ट होतंय, वर्ध्याला ड्रायपोर्ट होतंय, तर त्यांनी विशेष सूचना रेल्वे अधिकाऱ्यांना दिली की हा फायदेशीर कसा आणता येईल तुम्ही बघा. मग त्या निमित्ताने रेल्वे समिती रेल्वे समितीने या सर्व जे काही सर्वेक्षण करणारी जी टीम होती यांच्याशी चर्चा केली.
आणि आज रेल्वेचा जो सर्वे रिपोर्ट आलेला आहे तो आपला फायदेशीर म्हणजे आठ पॉईंट झिरो आठ, सुरुवातीला तो minus four point eight nine होता. आणि असं आहे की दहाच्या वरते म्हणजे चौदा जर असेल, बारा दहाच्या वरते जर तो प्लस मध्ये असेल तर ती त्याचं कामकाज रेल्वेच करतं, पण जर दहाच्या खाली असेल तर राज्याचा सहभाग त्याला लागतो. आणि हे कारण रेल्वेकडे भरपूर देशभरातले प्र, प्र, प्रश्न रेल्वेच्या मार्गाची मागणी असते आणि त्यामुळे त्यांनी रेल्वेने धोरणच असं बनवलं होतं की जे रेल्वे मार्ग अविकसित भागातून जातात किंवा त्याला म्हणता येईल की ग्रामीण भागातून जातात, जे फायदेशीररित्या होऊ शकत नाही, पण ते जर राज्य सरकारने त्यात योगदान दिलं तर ते फायदेशीर होऊ शकतात, असं एक रेल्वेने धोरण बनवलं. त्या अनुषंगाने राज्याचं सुद्धा धोरण बनलं. राज्यांनी आपल्या राज्यांनी राज्याच्या ग्रामीण विशेषतः अविकसित भागातून ज्या रेल्वे लाईन जातील त्याच्यासाठी चाळीस ते पन्नास टक्के राज्याचा वाटा उचलावा असं धोरणच ठरलेलं आहे. या अनुषंगाने आपल्या मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात विधानसभेत सुद्धा विविध लोकप्रतिनिधींनी म्हणजे तारांकित प्रश्न असो, लक्षवेधी असो, मला सांगावंसं वाटतं की आपल्या ज्या आमदार आहेत सध्याच्या श्रीमती श्वेताताई महाले यांनी लक्षवेधी असेल, तारांकित असेल, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून यांनी सातत्याने हा प्रश्न मांडायचा प्रयत्न केला आणि त्याला यश पण बऱ्याच आणि आपल्याला तसे प्रश्नाचे उत्तर मिळत गेले. सातत्याने रेल्वे लोक आंदोलन समितीचा पाठपुरावा हा नियमितपणे राहिला आणि त्या निमित्ताने याला आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या इथल्या बारा तारखेची जी सभा झाली त्यात घोषणा पण केली. आनंदाची बाब आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचा मनपूर्वक आभार मानतो, आपल्या खासदारांचे सुद्धा आभार मानतो. परंतु आता याच्यातलं की जी बाब धोरणात्मक आहे त्याचं त्यांनी घोषणा केली, पण घोषणेवर थांबणं काही योग्य नाही. कारण एकवीस डिसेंबरला या संदर्भामध्ये जेव्हा रेल्वे लोक आंदोलन समितीने मांडणी मांडली की एकवीस डिसेंबरला रेल्वेनी राज्याकडे पत्रव्यवहार केला की तुम्ही या या मार्गाला पन्नास टक्के डी पी आर आलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हे ऑलरेडी विधानसभेत सुद्धा सांगितलं होतं की डी पी आर आला की आपण तातडीने पन्नास टक्के हिस्सा देऊ, त्याप्रमाणे ती कारवाई व्हावी अशी अपेक्षा होती. एकवीस डिसेंबर ते एकतीस डिसेंबर, कारण रेल्वेचं बजेट हे या जे जे सध्या मोदी सरकार आहे ज्यांचा पाच वर्षाचा कार्यकाल संपत आलेला आहे, इलेक्शन्स लागणार आहेत, याच्या अगोदर हे शेवटचं बजेट असणार आहे केंद्राचं. याच्यामध्ये रेल्वेचं जे एक ब्ल्यू बुक असतं आणि एक पिंक बुक असतं, पिंक बुक मध्ये आलेला रेल्वे मार्ग म्हणजे मंजूर मार्ग. रेल्वेची मंजूर करण्याची जी कार्यपद्धती आहे, पिंक बुक मध्ये एखादा रेल्वे मार्ग येण्यासाठी त्याला त्याचं नेटवर्क प्लॅनिंग ग्रुप म्हणजे एनपीजी ग्रुप म्हणजे नीती आयोगाची मंजुरात लागते. पण शंभर कोटीच्या खालचं कुठल्याही प्रस्तावाला रेल्वेला कोणाचीच मंजुरात घेण्याची गरज नाही, पण शंभर कोटीच्या वरते असेल जर प्रोजेक्ट कॉस्ट असेल त्याची त्याला अर्थ मंत्रालयाची आणि रेल्वे केंद्राची मंजुरी आवश्यक असते. ती केंद्राची मंजुरात मिळण्यासाठी रेल्वेने तातडीने पत्रव्यवहार राज्य सरकारला केला. एकवीस डिसेंबरला पत्र पाठवलं राज्य सरकारला, ते सव्वीस डिसेंबरला भेटलं आणि राज्य सव्वीस डिसेंबरला भेटल्यानंतर परिवहन प्रधान सचिवांनी ते पत्र फॉरवर्ड केलं. त्यानंतर आठ जानेवारीला परिवहन पाच म्हणजे भूम होम डिपार्टमेंटचं परिवहन पाच त्यांच्याकडे रेल्वे खातं असतं राज्याचं, त्यांनी परत रेल्वेला म्हणजे जी एमला पत्र पाठवलं की तुम्ही आम्हाला डी पी आर पाठवा, त्याच्याशिवाय आम्ही मंत्रिमंडळात ठेवू शकत नाही. अद्याप त्यांना डी पी आर प्राप्त झालेलं नाही ही खात्रीलायकरित्या, कारण मी आज अवर सचिवाशी साबळे जे परिवहन पाचचे यांच्याशी बोललो, आज तेवीस दिवस झाले. आज जर एकतीस डिसेंबरच्या आत जर राज्यांनी मंजुरात दिली असती आणि जर ते केंद्राकडे पाठवलं असतं तर या वर्षीच्या रेल्वेच्या बजेटमध्ये आपला मार्ग हा निश्चितपणे आला असता. परंतु या ठिकाणी समितीला काही मर्यादा येतात. आम्ही हे अपेक्षा केली की लोकप्रतिनिधी त्यांच्या माध्यमातून याच्यावर का म्हणजे कारण मंत्रालयाची कामकाज पद्धती माहिती आहे आणि या पद्धतीतून रेल्वेचं पत्र आल्यानंतर तातडीने तेवीस दिवसाच्या आत म्हणजे हालचाली जर होऊन गेल्या असत्या आणि तसं पत्र जर रेल्वेला तातडीने गेलं असतं तर आज रेल्वेच्या बजेटमध्ये आपला खामगाव जालना आला असता. परंतु आता आचारसंहिता दिवस फार अत्यंत कमी आहे आणि त्यामुळे आम्हाला हे वाटतंय की लोकप्रतिनिधींनी तातडीने कुठल्याही, कारण हे धोरणात्मक भाग आहे, घोषणा केली ती फक्त निवडणुकीपुरती राहू नये. त्यामुळे रेल्वे आमच्या रेल्वे लोक आंदोलन समितीची ही ठोस मागणी आहे की सर्वात प्रथम तुम्ही तातडीने मंत्रिमंडळामध्ये याची मंजुरात कशी होईल याकरता तातडीने बघितलं पाहिजे. दर बुधवारी जर मंत्रिमंडळाची बैठक होते तर ती अद्याप त्याच्यामध्ये आपला मार्ग का आला नाही, तातडीने प्रशासनाच्या हालचाली का झाल्या नाहीत, ही बाब एक अत्यंत खेदजनक वाटते आणि यानुसार हे तातडीने मंजुरात व्हावी. आणि या पद्धतीने आम्हाला असं वाटतंय की दर बुधवारी जी बैठक आहे आम्ही तर बसलेलोच आहोत, कितीही बुधवार लागो, एकवीस बुधवाराचं व्रत करायचं जरी आम्हाला काम पडलं तरी आमची तयारी आहे आणि आंदोलन दिवसेंदिवस आम्ही तीव्र करणार आहोत आणि लोकांचा जनसहभाग वाढतोय. दिवशी रविकांतजी तुपकर हे आलेत, एकोणीस तारखेला त्यांचा रेल रोको आहे मलकापूरला, त्यांनी सुद्धा ही बाब आग्रहपूर्वक सांगितली की त्यांच्या रेल रोको मध्ये जे कापूस आणि सोयाबीनचा भाव आहे त्याच्यासोबत ते खामगाव जालना रेल्वे मार्गाचा सुद्धा अंतर्भाव ते करणार आहेत. कारण एक बाब मी आवर्जून नमूद करू इच्छितो की या रेल्वे मार्गाचा याच्यामध्ये सोळा स्टेशन आहे, चार हजार नऊशे वीस कोटी रुपये रेल्वे मार्ग बनवण्याला लागणार आहे आणि दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये हे जमीन अधिग्रहणाला लागणार आहे. केंद्राची अपेक्षा आहे की जे चार हजार नऊशे वीस कोटी आहे त्यातला अर्धा सहभाग आणि जमीन राज्य सरकारने द्यावी किंवा जमिनीमध्ये अर्धा अर्ध करायला ते तयार आहेत. ही ताबडतोब कॅबिनेटमध्ये याची मंजुरात होऊन हे रेल्वेकडे पत्र जाणं गरजेचं आहे, अन्यथा या बजेटमध्ये आपल्या रेल्वे मार्गाचा समावेश होणं थोडंसं कठीण आहे. हा याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. आता याच्यामध्ये या रेल्वे मार्गाचा दोन महत्वाचे फायदे मी तुम्हाला इथे नमूद करू इच्छितो. एक आहे की मी तुम्हाला उदाहरण देतो की मलकापूर रेल्वे स्टेशनवरून मका ही देशाच्या विविध भागामध्ये मका जाते. आपल्या भागात सुद्धा मका पेरल्या जाते भरपूर आणि ती पेर पेरू पण शकतात लोक, परंतु चिखलीवरून मलकापूरमध्ये रॅकमध्ये माल नेण्याचं जे ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट आहे ती लोकांना परवडत नाही, त्यामुळे लोक मका घेत नाही. दुसरी गोष्ट, असोला जहागीर या भागामध्ये भागामध्ये मिरचीचं उत्पादन अत्यंत जास्त होतं आणि ही मिरची दुबईमध्ये एक्सपोर्ट होते, याचे मी तुम्हाला उदाहरण आणि प्रूफ सहित तुम्हाला देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तसेच ग्रामीण भागामध्ये आज आपण हरभऱ्याची भाजी असेल जी खोडायला आपण लोकांना पैसे देतो की खोडायसाठी, कारण त्याचं उत्पादन वाढावं म्हणून, ती स्वतःहून लोक बाया खोडतात आणि ते स्टेशनवरून, मलकापूर स्टेशनवरून, जालना स्टेशनवरून ते मुंबईला माल ते विकतात. तर दररोजचा हजार रुपये ते त्या भाजी मागे कमवतात एका दिवसामध्ये. ही ही परिस्थिती तुम्हाला सांगतो. त्यानंतर तुमचा कढीपत्ता असेल ना, बेलाचे पानं असतील, गव गवत असतील, गवताचे इवन त्याच्यामध्ये ह्या अशा पद्धतीने शेतकऱ्याला याचा अत्यंत फायदा आहे.
बेलाचे बेलपत्र, गवताचे भाजी.
दुसरा महत्वाचा एक महत्वाचा फायदा असा की खामगाव जालना झाल्यानंतर महत्वाचं असं आहे की जे तुमचं कलकत्ता मुंबई रेल्वे मार्ग आहे त्यातला व्यस्त पार्ट जो आहे तो दोन पार्ट व्यस्त आहे, एक वर्धा ते नागपूर आणि दुसरा व्यस्त पार्ट आहे भुसावळ ते मनमाड. कारण भुसावळ ते मनमाडमध्ये एक सुरत लाईन आणि एक मनमाड म्हणजे मुंबई साईडला जाणारी लाईन आहे, तर ती सर्वात व्यस्त लाईन आहे. त्याच्यामुळे फ्रेट कॉरिडॉर म्हणजे माल वाहतुकीसाठी म्हणजे जर शेगाव खामगाव जालना हा असा मार्ग वळवला जातो तर याला भुसावळ बायपास होऊन जाईल आणि डायरेक्ट औरंगाबाद ते मनमाड डायरेक्ट मुंबईकडे ट्रॅफिक जाईल, जेणेकरून या ट्रा या जे लाईन आहे त्याच्यावरचं लोड कमी होईल, मुंबई कलकत्ता वाया भुसावळ. आणि दुसरा महत्वाचा आहे की यदा कदाचित अल्टरनेटिव्ह रूट होतो की जेणेकरून काही ऍक्सिडेंट झाले किंवा काही म्हणजे पावसाच्या वेळेस आपण बघितलं की रोड रूळ खचतात, तेव्हा हा अल्टरनेटिव्ह मार्ग उपलब्ध असतो, म्हणजे गाड्या रद्द करण्याची पाळी येणार नाही. हा आणि हा व्यस्त मार्ग होऊ शकतो. त्यानंतर जालन्याला ड्रायपोर्ट ऑलरेडी होत आहे, रेल्वे जो भरपूर जमीन आहे आणि याच्यामध्ये या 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 निमित्ताने खामगाव जालना हा रेल्वे मार्ग आज राज्य सरकार मंजूर करते, तर भविष्यातला मलकापूर चिखली ज्याचा हा रेल्वे मार्ग शंभर किलोमीटरचा रेल्वे मार्ग ज्याचा सर्वे रिपोर्ट हा टेबल रेल्वे बोर्डाला सादर झालेला आहे सतरा अठराला एकतीस तीस दहा दोन हजार सतराला हा रेल्वे बोर्डाला सादर झालेला आहे आणि ज्याची किंमत आहे सतराशे ऐंशी कोटी रुपये. आज त्याची वाढून थोडीशी दोन हजार अडीच हजार कोटी झाली असेल. तर आपले आमदार जे बुलढाण्याचे आमदार आहे संजीव गायकवाड आहे यांची मागणी आहे की बुलढाण्याहून पण रेल्वे गेली पाहिजे, तर ती सुद्धा मलकापूर चिखलीच्या मार्ग माध्यमातून ती पूर्ण होऊ शकते. आणि भविष्यात रेल्वे लोक आंदोलन समितीचा पुढचा टप्पा आहे की हे जर दोन्ही मार्ग आज भविष्यात झाले तर आपण चिखली ते पूर्णा जंक्शन म्हणजे तुम्ही जर रेल्वेचा मॅप काळजीपूर्वक अभ्यासला तर साऊथ मधून मार्ग जेव्हा राजस्थान गुजरातमध्ये आणि इकडच्या वरच्या भागात जातो तर हा एक महत्वपूर्ण मार्ग इथे होऊ शकतो.
आणि जे सध्या आता रेल्वे बोर्डाने या तातडीने पाठवलेलं आहे याच्याकरता राज्य सरकारने तातडीने पन्नास टक्के आपला हिस्सा मंत्रिमंडळ बैठकीत मंजूर करावा आणि या मार्गाला मंजुरात द्यावी, अशी या पद्धतीने
वळसे सरांनी या रेल्वे मार्गाच्या तांत्रिक बाबी आपल्या समोर स्पष्ट केलेल्या आहेत आणि आंदोलनाची पार्श्वभूमी सुद्धा आपल्याला प्रास्ताविकातून कळलेली आहे. जर काही आपल्याला याबद्दलचे प्रश्न असतील तर कृपया आपण ते विचारावे, आम्ही त्याला समर्पक उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
पुढील भूमिका काय असेल?
आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि आंदोलन तीव्र करण्यात म्हणजे रास्ता रोको होईल, त्याच्यामध्ये आमरण उपोषण असू शकतं, आत्मदहनाची सुद्धा आम्ही या तयारी करतोय आणि तशा पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. आणि रेल रोको होईल, रास्ता रोको होईल, चिखली शहर बंदचं हे आव्हान आणि इतर या रेल्वे मार्गावरील जे गाव आहेत यांचं तालुका बंद, जिल्हा बंदचं आव्हान आम्ही या निमित्ताने करणार आहोत.
विशेष महत्वाचं म्हणजे ही पत्रकार परिषद यासाठी आयोजित केलेली आहे. पुन्हा एक उद्देश, अनेक उद्देशांमधला की जे चिखली शहर, तालुका आणि जिल्ह्यातले जे नागरिक, वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांना एक कळकळीचं आव्हान असं आहे की त्यांनी या मागणीला पाठिंबा देणारं, या आंदोलनाला समर्थन देणारं निवेदन चार वेळेचं का होईना हे तहसीलदार साहेबांना इथे चिखली तहसील कार्यालयामध्ये येऊन द्यावं, म्हणजे ते तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदयापर्यंत पोहोचेल आणि हा प्रश्न जनतेच्या जनतेमध्ये व्यापकता याची वाढत आहे हे शासनाच्या लक्षात आल्यानंतर एक दबाव निर्माण होऊन आपली मागणी ताबडतोब मान्य करण्यासाठी आपल्याला गती मिळेल.
यांच्या मार्फत मुख्यमंत्री.